स्वतःला ओबीसी समाजाचा नेता म्हणून प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करणारे लक्ष्मण हाके वेगवेगळ्या पद्धतीने चर्चेत राहण्याचा प्रयत्न करतात. मुंबईमध्ये जरांगे पाटलांनी केलेल्या आंदोलनाच्या वेळी सरकारने हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणीसाठी मान्यता दिली आणि त्यानंतर त्याची कारवाई आता सुरू होणार आहे. अशा पार्श्वभूमीवर स्वतःला ओबीसींचे नेते म्हणून घेणारे लक्ष्मण हाके यांनी या जी आरमुळे ओबीसींचं अस्तित्व, ओबीसींचं आरक्षण धोक्यात आलं आहे आणि त्यामुळे आता ओबीसींनी लढा द्यायचा प्रयत्न केला पाहिजे याबाबतचं सतत वक्तव्य केलं आहे. पण अशा पार्श्वभूमीवर तुम्ही ज्यावेळेला एखाद्या समाजाचे नेते म्हणून पुढे येता आणि त्यानंतर तुम्ही ज्यावेळी दुसऱ्या समाजाला टार्गेट करण्यासाठी त्यांच्या महिलांवरती टीका करता त्यावेळी स्वतःला समाजाचे नेते म्हणून घेण्यासाठी पात्र नसता. अलीकडेच एका कार्यक्रमात ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी अतिशय वादग्रस्त विधान केले. ते स्टेजवरून बोलताना म्हणाले, आता तुम्ही ओबीसीत आलात, पहिले अकरा विवाह आपापसात ठरवूया. आता तुम्ही म्हणाल यामध्ये वादग्रस्त असं काय आहे? त्यांचं वक्तव्य आणि त्यांचं बोलणं जर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तर तुम्हाला जाणून येईल. त्यांचं म्हणणं असं होतं की आमच्यातली क्वालिफाईड पोरं सुचवतो, आता पहिले अकरा विवाह आपापसात ठरवूया. म्हणजे एक प्रकारे त्या जमलेल्या जमावाला वेगळ्या पद्धतीनं प्रोत्साहित करण्यासाठी किंवा वेगळ्या पद्धतीनं त्यांच्यात ऊर्जा निर्माण करण्यासाठी असं वादग्रस्त विधान करण्याची गरज नव्हती. आणि ज्यावेळी तुम्ही समाजाला समाजाचे नेते म्हणून पुढे येत असता त्यावेळी प्रत्येक समाजातील महिलांचा तुम्ही मान ठेवला पाहिजे. आणि आरक्षणाचा मुद्दा हा वेगळा आणि रोटी बेटी संबंध हे वेगळे आणि महाराष्ट्र शासन किंवा आपलं प्रशासन यासाठी याआधीच प्रोत्साहन भत्ता देत असून अशा आंतरजातीय विवाहांना प्रोत्साहन देत आहे. आणि अशा वेळी आरक्षणाचा मुद्दा एवढ्या मोठ्या प्रमाणात गाजत असताना एखाद्या समाजाला डिवचण्यासाठी तुम्ही जर असं वक्तव्य करत असाल तर ते योग्य ठरतं का? मित्रांनो, तुमचं काय मत आहे? लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. लक्ष्मण हाकेंनी वापरलेली भाषा आक्षेपार्ह आहे. लोकशाहीत मतभेद असतात, पण तोंड सांभाळून बोलायला हवं, अन्यथा समाजात तेढ निर्माण होते. सरकारसमोर आज खरी गरज आहे ती आरक्षणावर ठोस भूमिका घेण्याची. पण नेत्यांच्या असल्या वक्तव्यामुळे मूळ प्रश्न सुटण्याऐवजी आणखी गुंतागुंत वाढते. आरक्षण हा भावनिक मुद्दा आहे, त्यामुळे नेत्यांनी एकमेकांना डिवचणं थांबवून समाधानाचा मार्ग शोधायला हवा. कारण जर शब्दांनी जर जखम केली तर त्यावर मलम लावायला खूप वेळ लागतो. ओबीसी प्रवर्गात शेकडो जाती आहेत, पण अजूनही प्रत्यक्ष आयुष्यात या जातीमध्ये फारसा रोटी बेटी व्यवहार म्हणजेच परस्पर विवाह होत नाहीत. प्रत्येक समाज आपल्याच जातीत विवाह करतो. अगदी अनुसूचित जाती जमातींमध्येही हीच परिस्थिती आहे. अशा वेळी हैदराबाद गॅजेटच्या अंमलबजावणीमुळे मराठ्यांना कुणबीमधून आरक्षण मिळत असेल तर एवढं डिवचणारं वक्तव्य करणं योग्य ठरतं का, हा प्रश्न निर्माण होतो आणि यातून लक्ष्मण हाकेसारख्या नेत्यांची मानसिकता कळून येते. त्यांना समाजाचे प्रश्न सोडवायचे नाहीत तर त्यांना ते प्रश्न वाढवायचेत असं दिसतंय. एखाद्या समाजाला टार्गेट करून किंवा त्या समाजाबद्दल वादग्रस्त विधानं करून लक्ष्मण हाके मोठे ओबीसी नेते बनतील का? कमेंट करून कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.